होय हो.
काय?
अहो, आपल्या मोबाईलला एक कमेंट आली आहे.
काय म्हणून?
अं, तुमचा व्हिडिओ क्लिअर येत नाही, तुम्ही iphone घ्या म्हणून. घ्या की iphone.
iphone? अगं माझ्या आईकडे कुठं तसला चांगला फोन आहे? माझ्या आईकडे नाही तसला फोन.
मग आता हो.
तुझ्या आईकडचा आणू म्हण की फोन.
अहो, माझ्या आईकडे तसला कुठला येतोय फोन?
अगं मामा देतील की घेऊन. अगं मामाला सांगायचं एक कमीत कमी एक साठ सत्तर हजारचा iphone ते अँड्रॉइड सारखा असते ते घेऊन दे म्हणून सांग की मामाला तू.
हा.
बरं, तसला मोठा iphone आपल्याला दिला ना अँड्रॉइड सारखा तुमच्या वडिलांना, ते आपल्यालाच होतंय.
हा हा, खरंच की हो, तसंच करूया. उद्या त्याला मी फोन करते, मग त्याला सांगते.
हा. हा, मग मग iPhoneची क्लॅरिटी येते ना.
मी आता उद्या त्याला फोन करते आणि पप्पासनी सांगते आईला मोबाईल घेऊन द्या म्हणून.
हा. हा. हा.
त्यांनी घेऊन दिला ना, मग परवा दिवशी जाऊन घेऊनच येतो.
मग क्लॅरिटीच येईल आईच्या फोन.